नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सर्व्हिसेस मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता भरपूरसे दिवस झाले मित्रांनो की मी तुमच्यासाठी काही व्हिडिओ वगैरे अपलोड नाही केली होती आणि भरपूरशा शेतकऱ्याचा असा एक विचार होता मित्रांनो की आपल्याला टोबासाठी मित्रांनो की एक यंत्र वगैरे काही टोकन यंत्र म्हणून मार्केटला खूप आलेलं आहे आणि हेच टोकन यंत्र मित्रांनो आपण नेपच्यून कंपनीचे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण हे टोकन यंत्र तुम्हाला प्रोव्हाइड करूया. बघूया, आता आपल्याकडे नेपच्यून कंपनीचा लॉट उपलब्ध झालेला आहे. आणखी आपल्याकडे सीडर गोडाऊनमध्ये उपलब्ध आहे. नेपच्यून कंपनीचा मॉडेल आहे मित्रांनो, मॉडेल बघू शकतोय, खूप जबरदस्त मॉडेल दिला आहे. आणि मित्रांनो, सिरियल कोड सुद्धा याचा उपलब्ध आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र हे जे टोकन यंत्र आहे आपण सबसिडीमध्ये देण्याकरता पात्र झालेलं आहे मित्रांनो. आणि बघू शकतो याची टेस्ट रिपोर्ट मित्रांनो. हे टेस्ट रिपोर्ट जे प्रोडक्ट सबसिडीवरती येतो मित्रांनो, त्याची हे टेस्ट रिपोर्ट राहते, जे तुम्हाला अपलोड करावं लागते महाडीबीटी वरती. आणि याच्यासोबत मिळणार आहे मित्रांनो 20 प्रकारच्या डाय. होय, आपण ऐकू येत आहे, 20 प्रकारच्या डाय याच्यात मिळणार आहे. आता बघू शकतो, अर्ध्या डाय याच्यात टाकलेल्या आहे मित्रांनो. कॉटन डाय सुद्धा आहे, स्पेशल कॉटन म्हणजे की तुमचं जे सरकीचं बी आहे मित्रांनो, सरकीचं बी एकच पडेल याची गॅरंटी आमच्याकडून राहील मित्रांनो. आणि स्पेसर भरपूर सारे येतात मित्रांनो. जर तुम्हाला दाते बाहेर काढायचे आहे तर हे स्पेसर लावून तुम्ही दाते सुद्धा बाहेर काढू शकता. बघू शकता, हे क्वालिटी नेपच्यूनची आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण याची डील करताय मित्रांनो. खाली दिलेल्या नंबरवरती आताच संपर्क करा व आजच आपले टोकन यंत्र बुक करा. शेतकरी मित्र सर्व्हिसेस मध्ये जर नवीन जोडले असाल तर आपले खूप खूप स्वागत आहे आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्यासाठी असेच मी जबरदस्त यंत्र घेऊन येतोय. धन्यवाद.